नमस्कार मित्रांनो, कालच नगर परिषद भरती संदर्भात एक प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. त्यात म्हटलेलं आहे की निवड यादी जी आहे नगर परिषद ची, ती आचारसंहिते नंतर लावण्यात येईल. त्याबरोबरच जे पेपर अगोदर झालेले आहेत, पुरवठा निरीक्षक भरती आणि jalsampada vibhag भरती, या भरती संदर्भातही लवकरच प्रसिद्धीपत्रक बघायला मिळेल. आणि याचे जे रिझल्ट आहे, याच्या ज्या निवड यादी आहे त्या आचारसंहितेनंतर जूनच्या दुसऱ्या ते तिसऱ्या आठवड्यात लावण्यात येतील. jalsampada vibhag, पुरवठा निरीक्षक विभाग या संदर्भात निवड याद्या ऑलरेडी तयार झालेल्या आहेत, परंतु त्या फक्त अपलोड केलेल्या नाहीत. निवडणूक आयोगाने आचारसंहितेच्या दरम्यान विभागाला अनुमती न दिल्या कारणामुळे कुठलेही रिझल्ट प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत. परंतु आता आचारसंहिता संपल्यानंतर jalsampada vibhag आणि पुरवठा निरीक्षक, नगर परिषद हे जे रिझल्ट आहेत ते जूनच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात प्रसिद्ध करण्यात येतील. आणि